नमस्कार, आज आपण करणार आहोत उपवासाची इडली. त्यासाठी हे मी वरीचे तांदूळ म्हणजेच हे उपवासाचे तांदूळ घेतलेले आहेत. एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेत आणि पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर आपण हे स्वच्छ पाण्याने धुवून भिजत ठेवलेले आहे. पाच सहा तरी किंवा आठ तास तरी तुम्ही हे भिजत ठेवू शकता. हे बघा, पाच तास मी तांदूळ आणि साबुदाणा भिजवून ठेवलेला होता. हे बघा, असा पूर्ण भिजला पाहिजे साबुदाणा, कडक राहायला नाही पाहिजे. आणि हे वरी तांदूळ पण भिजलेले आहेत. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पाणी सगळं काढलेलं आहे तांदळातलं. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता हे आपण पाणी न घालता पहिलं वाटून घ्यायचं. थोडंसं जाड आहे, अजून थोडंसं वाटून घेऊ. पाणी जास्त घालायचं नाही, पाणी लागलं तर एक दोन चमचे फक्त पाणी घालायचं. तर हे पीठ ना जास्त पातळ करायचं नाही. आता आपण पुन्हा एकदा वाटून घेऊया थोडंसं. हे बघा, आता आपलं पीठ वाटून झालेलं आहे सगळं. असं बारीक पेस्ट झाली पाहिजे, म्हणजे इडली ना छान होणार, एकदम मऊ लुसलुशीत अशी इडली होणार. आता आपण भांड्यामध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता आपण हे पीठ वाटून घेतलेलं आहे. एवढं घट्ट ठेवायचं पीठ, जास्त पीठ हे पातळ ठेवायचं नाही. आपण आता या पिठामध्ये इनो घालणार आहोत. इनो तुम्हाला घालायचा नसला तर तुम्ही सोडा घालू शकता. इनो घातल्यानंतर असं मिक्स करायचं. तुम्हाला जर इनो सोडा दोन्ही घालायचं नसलं तर हे पीठ तुम्ही पाच सात तास आंबवण्यासाठी ठेवायचं. आपण नेहमीच्या इडल्या करतो, तांदळाच्या इडल्या करतो, तसे हे पीठ तुम्ही आंबवण्यासाठी ठेवू शकता आणि नंतर इडली करू शकता. तर आता आपण हे लगेच करत आहोत, त्यामुळे आपण हा इनो वापरलेला आहे. तर आता हे मी तेल लावलेलं आहे इडली पात्राला. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पीठ घालून घेऊ.
हे बघा, मी इडली पात्रात पीठ घातलेले आहे. तुमच्याकडं जर इडली पात्र नसेल तर वाटीमध्ये घालून तुम्ही वाफवून घेऊ शकता. इडलीचं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे. तर पाणी गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये इडली पात्र हे इडल्या वाफवायला ठेवूया. दहा मिनटं आपण वाफवून घेऊया. तर दहा मिनटं झालेले आहेत, आपण बघूया इडली शिजली आहे का. हे बघा, कशी मौसूद झालेली इडली, पांढरी शुभ्र. चटणीवर खाल्लेलं दाखव, कशी सहज निघते. आपली इडली तयार आहे. आता इडली वाफून होती तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. ते खोबरं घेतलेले मी थोडंसं, शेंगदाणे, मिरची, दोनच मिरची बस, तिखट मिरची आहे ना, दोन मिरच्या, मीठ, हे लिंबू घालते मी. तुम्ही दही घालू शकता, तुमच्याकडं लिंबू नसेल तर दही वापरलं तरी चालतं. थोडीशी साखर, कोथिंबीर घालूया. बरेच जण लोक उपवासाला कोथिंबीर खातात, जर तुम्ही कोथिंबीर खात नसला तर घालू नका. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊ.